मोबाईल, त्याला मी काय म्हणते, little monster in the hand. Autism नावच मुळी काय सांगतं, तर स्वमग्नता. जे लक्षण आहे ते म्हणजे लॅक ऑफ कम्युनिकेशन, म्हणजे स्पीच डिले. मूल साधारण वर्षभराचं, सव्वा वर्षाचं झालं, पण बोलायला अजून सुरुवात झालेली नाही आहे. एखादी स्त्री गर्भवती आहे, ती आई होणार आहे हे जेव्हा कळलं जातं किंवा कळतं, तेव्हा संपूर्ण आजूबाजूच्या तिच्याशी निगडीत असलेल्या त्या समाजाची, त्या कुटुंबाची जबाबदारी बनते की या सगळ्या गोष्टी कशा छान झाल्या पाहिजेत तिच्या बाबतीत.
तिला आनंद कसा देता येईल?
तिला आनंद कसा देता येईल, की आपण कलियुगात आहोत ना, तर दिशा ही विनाशाकडे जाणारीच आहे. पण ज्यांना ह्याची जाणीव आहे की ही विनाशाकडे जाणारी दिशा आहे किंवा हे योग्य आहे, हे अयोग्य आहे, यांची जाणीव ज्यांना आहे त्यांनी मात्र अगदी शेवटपर्यंत हा प्रयास करत राहावा, की विश्वास ठेवून की आपण काहींच्या जीवनामध्ये तरी हा बदल घडवून आणू शकतो.
विश्वास ठेवा.